अहो, सरकारनं ओबीसींनाही सांगा ना, आमचं उपोषण त्यासाठीच आहे किंवा सरकारनं ओबीसीला अस्वस्थ करा, हे जे नातेसंबंध आणि कुळातील आहे हे सगळे सोयरे नाही हे स्पष्ट करा.
हं.
आणि नंबर 2, हा 2 तारखेचा GR आहे. त्याच्यानंतर 3 तारखेला एक शासनानं मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटच्या पूर्वी एक GR प्रसिद्ध केला. GRचा जो काही क्रमांक आहे हा सर्वसारखाच आहे, फक्त नवीन जो GR काढला त्यांनी जो शब्द काढलेला आहे पात्र व्यक्तींचा.
हं. हं. हं.
अगोदरच्या GRमध्ये पात्र होतं, त्यांनी नंतर काय केलं, हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी, हे बघा आता ह्याच्यामध्ये हे जे आहे हैदराबाद गॅझेटियर, हा पात्र शब्द त्यांनी काढलेला आहे.
ती लाईन दाखवा ना आम्हाला. फोटो घ्या ना त्याचे. हं, हं.
हा पात्र शब्द काढल्यामुळं काय झालं की मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कारवाई करण्यात यावी.
हं.
म्हणजे तुम्ही या ठिकाणी सरसगट परत एकदा केले. आता पात्र व्यक्ती म्हणजे कोणता राहिला असता की ज्याच्याकडे पुरावे आहेत, नोंदी आहेत, हे लोक असते.
पुरावे आहेत, नोंदी आहेत.
म्हणजे तुम्ही पात्र शब्द काढला म्हणजे सरकार आहे किंवा नाही, न्यायपालिका आहे किंवा नाही, हा प्रश्न वारंवार पडतोय. कारण न्यायपालिका असती तर घटनाबाह्य आरक्षण देण्याचा सरकारला अधिकार नव्हता, आणि जर सरकार असतं तर सरकारने एका व्यक्तीच्या मनावरती मिनटा मिनटाला GR काढला नसता.
हं. हं.
म्हणजे चाललंय काय, जरांगेंनी आदेश द्यायचा आणि सरकारने फॉलो करायचा. मग चाललंय काय, या महाराष्ट्रामध्ये सरकार आहे किंवा नाही आहे? मग जर ही जर तुमची भूमिका असेल, अहो तुम्ही 5 लाखाच्या अंतर्गतमधले किंवा ज्यांच्याकडनं 5 लाखाच्या आतमध्ये गुन्हे घडलेले आहेत किंवा ज्यांनी शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं आहे त्याचे 20 दिवसात तुम्ही गुन्हे वापस घेणार. अहो मग सरकारच गुन्हेगारी पार्श्वभूमीला किंवा गुन्हेगारी प्रवृत्तीला प्रोत्साहन देते का? हा प्रश्न ओबीसींना पडतोय ना. म्हणजे तुम्ही कशाच्या भरोशावरती करताय? अहो म्हणजे तुम्ही गुन्हे वापस घेणार, तुम्ही ज्या आता हे जे रक्ताचे नातेवाईक आणि कुळ जे सांगितले ह्याच्यानुसार ज्या मागे तुम्ही 58 लाख नोंदी निघालेल्या आहेत, ह्या 58 लाख नोंदी व्हेरीफाय करण्यासाठी प्रयत्न केले.
हं. हं.
कारण शेवटी त्यांना पूर्वी दाखले जोडावं लागायचे ना, तुम्ही कुणबी आहात नाही आहात.
बरोबर.
मग आज तुम्ही हे रक्ताचे नाते
मग जुन्या नोंदी आता जुने दाखले देखील आता व्हेरीफाईड होणार असं तुमचं मत?
व्हेरीफाय होणारच ना. अहो शेवटी रक्ताचे नातेवाईक म्हणल्याच्या नंतर पूर्वी काय होतं, पात्र व्यक्ती ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत असा काही जर दाखला असेल तर त्याला दिलं जायचं. आता रक्ताचे नातेवाईक, आता मला सांगा, आता समजा मी मराठा आहे, या महाराष्ट्रात कुठलाही मराठा माझा नातेवाईकच लागतो ना.
हं. बरोबर.
तुम्ही वंशावळ कशी जोडायची पंजोबापासून, आजोबापासून, खापर पंजोबापासून, हे तो अधिकारी ठरवणार आहे ना. आता वंशावळीला कोण चॅलेंज करणार आहे?
हं.
अहो ह्या प्रत्येक गोष्टी येतात, सामान्य माणूस चॅलेंज नाही करू शकत साहेब. महाराष्ट्रामध्ये परिस्थिती अशी, मुंबईला जाताना अहो आमच्याकडे सुताराचं, लव्हाराचं, कुंभाराचं, अहो ह्यांना पुढच्या सीटवर बसून नेलो, तू विरोध करू शकतो का?
हं.
आता समजा माझं 2